की तुम्हाला तीस दिवसामध्ये कंटेनर ते करून देऊ, ते करून देऊ, तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स करून देऊ, पण असं काही झालेलं नाही. ऍक्च्युली त्यांचे पैसे डुबले, सगळ्याच गोष्टी त्या फेलमध्ये गेल्या. नमस्कार, मी डॉक्टर शीतल मुकेश सोमकर. ऍक्च्युली जेव्हा मी सरांची युट्यूबवर किंवा मग इंस्टाग्रामवर ऍड बघितली त्यावेळेला मी विचार केला की चला बाकी ठिकाणी दुसऱ्या लोकांचे पण export चे खूप सारे ऍड्स होत्या इंस्टाग्रामवर वगैरे, पण मला माहिती नाही, एक क्षणाला असं मला वाटलं की आपण सरांचं एक जॉईन करावं, बघू काय होतं. कारण बऱ्याच ठिकाणी काही माझ्या माहिती export चे बाकी ठिकाणी कोर्सेस केलेले बघितले जाऊन, पण तिथे सुद्धा त्यांना फसवून आलेले आहे. पण जेव्हा मी सरांच्या इन्स्टिट्यूटला आले, त्यांनी जे जे आम्हाला सांगितलं की मॅडम की सॅटर्डे संडेला तुमचे कोचिंग्स होतील, तुम्हाला पुण्याला यावं लागेल. आम्हाला असं वाटलं की असंच काहीतरी कोचिंग असेल तर काहीतरी, पण असं काही नाही. त्या चार दिवसाच्या कोचिंगमध्ये त्यांनी इतकं व्यवस्थित खूप सुंदर शिकवलं की ज्याच्यामध्ये आम्हाला export बद्दल आधी काहीच माहिती नव्हतं, बरोबर आहे. त्यामुळे मग आम्हाला export बद्दल माहिती निर्माण झाली, कॉन्फिडन्स आमचा इतका नव्हता, त्याच्यामुळे आमचा हळूहळू कॉन्फिडन्स वाढायला लागला. त्याच्यानंतर सरांसोबत डिस्कशन, मॅडमसोबत डिस्कशन हे नेहमी नेहमी होत होत असायचं. त्याच्यानंतर बऱ्याच त्यांच्या ज्या मंडेला आणि फ्रायडेला त्यांच्या क्वेश्चन्स आन्सर किंवा कुठला टॉपिक असेल त्याच्यावर आम्हाला ते लोक आम्हाला सगळं व्यवस्थित सांगतात की मॅडम असं आहे तसं आहे, जे काही असेल export बद्दल खूप सुंदर सांगतात. तसंच आज असं झालेलं आहे की सरांनी जे जे कमिटमेंट केलेलं आहे की आम्हाला पोर्ट व्हिजिट, बरोबर आहे, आज त्यांनी पोर्ट साठी आम्हाला इथे मुंबईला जाण्याची आहे पेटीला, आम्हाला ती पोर्ट व्हिजिट सकाळपासून आम्ही कंटिन्युअसली त्यांनी जे जे सांगितलं ते ते त्यांनी तिथे आम्हाला पोर्टात तिथे त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्यात प्रॅक्टिकली. ते स्वतः आले, त्यांचा पूर्ण स्टाफ आलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळे स्टुडंट साधारणतः फोर्टी फाय ते फोर्टी सिक्स स्टुडंट्स आहोत, मोठी बस घेऊन आलेलो आहे. पण सरांनी किंवा कुठल्याही स्टुडंटला असा कंटाळा आणि हा प्रोग्राम वाटलेला नाही किंवा कुठल्या प्रॅक्टिकलमध्ये की त्यांनी आम्हाला दाखवलं नाही आहे, फक्त त्यांनी असं केलेलं आहे की नुसतं म्हणाले की पोर्ट आहे, हे बघा हे पोर्ट आहे न जा, असं काही नाही. त्यांनी आम्हाला डिटेलमध्ये तिथे नेऊन अनलोडिंग, लोडिंग कसं होतं, काय होतं, त्याच्यानंतर आम्हाला कोल्ड स्टोरेज, कोल्ड स्टोरेज कसं असतं, कुठल्या टेम्परेचरला कुठले फ्रुट्स आपण ठेवायला हवे का याच्यामध्ये, त्याच्यानंतर बाकीचे कुठले कुठले जे फ्रुट्स आहेत ते कसे export होतात, import होतात, त्याचं पॅकेजिंग कसं असतं, फसायचं त्याच्यामध्ये आहे की नाही लिहिलेलं किंवा त्याचा स्टिकर आहे की नाही, हे सगळं सरांनी अगदी आम्हाला कुठे असायला पाहिजे, काय असायला पाहिजे, ते नसेल तर आपण कसं त्याला बाहेर पाठवू शकत नाही. म्हणजे ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आम्हाला ह्या गोष्टी माहिती नाहीत, त्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी आम्हाला सगळ्या इतक्या डिटेलमध्ये सांगितल्या, स्वतः उभं राहून त्यांनी सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितलं. असं नाही की दुसऱ्यांवर लोटून दिले की बाबा आमचा असिस्टंट आहे तू वगैरे बाबा, असं काही नाही. स्वतः त्यांनी सगळ्या गोष्टी आम्हाला व्यवस्थितपणे सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर वेअरहाऊसला सुद्धा नेलं, वेअरहाऊसमध्ये पण आम्हाला त्यांनी दाखवलं कशा प्रकारे कंटेनरचे सायझेस आहेत, कुठला कंटेनर किती वेट घेतो, काय घेतो. म्हणजे ज्या ठिकाणी सुद्धा लेक्चर जे घेतलं आहे त्यांनी अरेंज केलेलं आहे, त्या सरांनी सुद्धा लेक्चर खूप सुंदर घेतलं आहे. आणि हे जे सगळ्या गोष्टी झाल्या आहेत ना, हे सगळं जे काही झालंय हे फक्त करण मुथा सरांनी झालेलं आहे. मी तर जे नवीन जे स्टुडंट असतील जे आता export साठी म्हणतात की आम्ही करणार, त्यांनी एवढंच म्हणाल की बाकीच्या दुसऱ्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन फसवण्यापेक्षा फसण्यापेक्षा तुम्ही सरांच्या इन्स्टिट्यूटला या, भेटा, सरांना भेटा आणि नंतर आमच्याशी भेटा, आम्हाला सुद्धा बघा, आम्हाला भेटा, विचारा काय तुम्ही काय, हे सगळ्या गोष्टी मेन आहेत. त्यामुळे export आणि import यासाठी लोक खूप घाबरतात, करायचं की नाही, खूप डॉक्युमेंटेशन असतात, काय करायचं आम्ही, आम्हाला भीती वाटते. मग ही सगळी भीती आहे जी आम्हाला पण आहे, ती आता आम्हाला हळूहळू नाहीशी व्हायला लागते. कारण आम्हाला करण सरांचा आम्हाला त्यांच्यामध्ये त्यांनी आम्हाला खूप प्रमाणे आम्हाला कॉन्फिडन्स निर्माण करून दिला. त्यांनी सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या त्यांनी आम्हाला बऱ्याच प्रकारे छान शिकवलेल्या आहेत, प्रॅक्टिकली आणि थिअरॉटिकली. म्हणून ज्यांनी कोणी नवीन स्टुडंट आहे त्यांनी E F T जरूर जॉईन करावे आणि करण मुथा सरांचं नॉलेज घ्यावे, त्यांना त्यांच्या इन्स्टिट्यूटला जॉईन करावे.